भाजपाचे अनुराग ठाकूर यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने काँग्रेसच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आलाय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत जातनिहाय जनगणना करण्याचा मुद्दा मांडला. यावेळी भाजपाच्या अनुराग ठाकूर यांनी विरोधी पक्षनेत्यावर आक्षेपार्ह विधान केले. असे वक्तव्य करून देशातील बहुजन आणि मागासवर्गीयांचा अपमान करून भाजपाची मनुवादी वृत्ती समोर आली, असा आरोप करीत काँग्रेसने गुरुवारी स्थानिक बसस्थानक चौकात अनुराग ठाकूर यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला जोडे मारो आंदोलन केले. यावेळी भाजपाच्या विरोधात जोरदार नारेबाजी करण्यात आली. यावेळी काँग्रेसच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी खासदार अनुराग ठाकूर यांचा जोरदार निषेध नोंदविला. यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात नारेबाजी करण्यात आली. याप्रसंगी भाजपाच्या निषेधाचे नारे लागले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाळासाहेब मांगुळकर, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रवीण देशमुख, विजय मोघे, संतोष बोरले, दिनेश गोगरकर, कैलास सुलभेवार, चंदू चौधरी, रमेश भिसनकर, जावेद खान, जावेद अन्सारी, शब्बीर शेख, मनोज रायचुरा, घनश्याम अत्रे, पप्पू मुंडलवार, अनिल गायकवाड यांच्यासह अनेक जण उपस्थित होते.